आणि पावसाच्या अंदाजासंदर्भातली बातमी पुढची आहे. यंदा महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस मराठवाड्यात बरसण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यात सरासरीच्या 112% पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. देशासह महाराष्ट्रात सरासरीच्या 106% पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात सरासरीच्या 110 तर विदर्भात सरासरीच्या 109% पावसाचा अंदाज आहे. यंदा कोकणात सरासरीपेक्षा जास्त 107% पाऊस बरसण्याची शक्यता आहे. IMDच्या अंदाजानुसार june to september दरम्यान कोकण गोव्यात सरासरीच्या 107% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर राज्यात सरासरीच्या 106% पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रात सरासरीच्या 110% पाऊस बरसू शकतो. तर मराठवाड्यात सरासरीच्या 112% म्हणजे सर्वाधिक पाऊस यंदा मराठवाड्यात पडू शकतो. तर विदर्भामध्ये देखील सरासरीच्या 109% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि आता बातमी आहे बीडमधून. बीडच्या गेवराईतील अपघातात.